नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी एक कांदा उत्पादक शेतकरी आणि तसेच कांदा बियाणे उत्पादक शेतकरी. आपण दरवर्षी कांदा बियाणे प्लॉट तयार करतो आणि भरपूर शेतकऱ्यांना कांदा बियाणे प्लॉट बघण्यासाठी किंवा व्हिजिट करण्यासाठी उपलब्ध आहेत. सांगणे इतकेच आहे की भरपूर शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी आहेत. तर सांगणं इतकंच आहे की आमचं की आम्ही जे कांदा बियाणे प्लॉट तयार करतो ते आम्ही भरपूर शेतकऱ्यांपर्यंत एकदम स्वस्त आणि चांगल्या किमतीमध्ये अल्प दरामध्ये पोच करतो. आणि आमचे कांदा बियाणे प्लॉट जर तुमच्या भागातील किंवा तुमच्या गावाजवळील शेतकऱ्यांनी जर आमचे बियाणे वापरलेले असेल तर तुम्ही त्यांच्याकडून आमचे कांदा बियाणे कसे निघले, तुमचे कांदा कसे निघले, त्यांचा कांदा किती भावापर्यंत गेला, कांदा कोणत्या क्वालिटीचा निघाला, हे सर्व जर डिटेल तुम्हाला पाहिजे असेल आणि एकदम स्वस्त आणि अल्प दरामध्ये कांदा बियाणे तुमच्या घरापर्यंत पोच पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता किंवा प्लॉटची A to Z update बघण्यासाठी व्हॉट्सअपला हाय असा मेसेज करा. शेतकरी मित्रांनो, सांगणं इतकंच आहे की एक नंबर सेव्ह करून ठेवण्यासाठी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही पाहिजे, कारण की हा जो नंबर आहे तुमच्यासाठी भविष्यात आज नाही तर उद्या कधी न कधी कामी योग्य तो रीतीने मार्गदर्शन होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर कंपनी असो किंवा भरपूर शेतकरी 3-4 हजार रुपये किलोने कांदा बियाणे विक्री खरेदी करतात. आम्ही तेच कांदा बियाणे तुम्हाला अल्प दरामध्ये आणि स्वस्त आणि त्याच्यापेक्षा स्वस्त म्हटल्यापेक्षा क्वालिटी आणि दर्जेदार कांदा बियाणे तयार करून देतो. काय आहे असं काही नाही, हा भरपूर शेतकरी ही कांदा बियाणे प्लॉट तयार करतात, पण काहींना 100% नियोजन जमत नाही. आम्हाला कमीत कमी कांदा बियाणे प्लॉटचा कमीत कमी 15 वर्षापासून अनुभव आहे. कमीत कमी 5,000 ते 7,000 शेतकरी आमच्यासोबत जोडलेले आहेत, जे आमचे कांदा बियाणे प्लॉट बघतात किंवा आमच्याकडून कांदा बियाणे खरेदी करतात. त्यांची डेमो तुम्हाला बघण्यासाठी पाहिजे असेल तर तुमच्याजवळ जर आम्ही जर तुमच्या गावाच्या किंवा तालुक्यामध्ये दिलेले असेल तर तुम्ही ते 100% बघू शकतात. तर सांगणं इतकंच आहे शेतकरी मित्रांनो, शेतकरी तू शेतकरी खरेदी विक्री करा. कोणत्याही मालाची 100% शेतकरी तू शेतकरी खरेदी विक्री करा. जर तुमच्याकडे काही विक्रीसाठी असेल तर तुम्ही विक्री करू शकतात किंवा जर तुम्हाला काही पाहिजे असेल आणि शेतकरी जर तुम्हाला प्रोव्हाइड करत असेल तर तुम्ही त्यांच्याकडूनही घेऊ शकतात. कारण की असं नियोजन करणे 100% गरजेचे झालेले आहेत. कारण की कोणत्याही मालाला जर शेतकऱ्यांपर्यंत डायरेक्ट पोहोच केले किंवा विक्री केली आपण तरच आपल्याला 2% पैसा मिळणार आहे आणि क्वालिटी आणि क्वांटिटीचे बियाणे किंवा चांगल्या उच्च दर्जाचे बियाणे पोच होणार आहे. आता भरपूर आम्हीसुद्धा विकत समजा आता आम्ही मका प्लॉटिंगचे बियाणे विकत घेतले होते. समजा एका शेतकऱ्यांना डेमो तयार केलेला होता तर त्यांच्याकडूनच आम्ही घेतलेले होते बियाणे. चांगला ॲव्हरेज निघाला आम्हाला. जसा कंपनीचा प्रोडक्टचा ॲव्हरेज निघत नाही तसा आम्हाला ॲव्हरेज निघालेला आहे.
तसेच दुसरं काही तुमच्याकडे विक्रीसाठी असेल, ज्वारी वगैरे भरपूर शेतकरी विकतात, तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांना गरज असेल त्यांना विक्री करू शकतात. सांगणे इतकेच आहे शेतकरी मित्रांनो की शेतकरी तू शेतकरी खरेदी विक्री करा, तरच आपला 2% 2 पैसे फायदा होणार आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना पर्यंत आपली माहिती पोचली नसेल किंवा पोचत नसेल, आता भरपूर शेतकरी सोशल मीडियावर नाही आहेत आणि भरपूर शेतकरी असे आहे की सोशल मीडियावर आहेत, तर लहान मुलं वगैरे व्हिडिओ बघतात किंवा मोठे तरुण नवतरुण व्हिडिओ बघतात. तर 100% जर कोणाला गरज असेलच ना तर त्यांना नंबर द्या किंवा त्यांना सांगा इथं इथं भेटते किंवा कोणाकडे भेटते. चांगले असेल तर तुम्ही सांगू शकतात, चांगले नसेल तर नका सांगू, काही अडचण नाही. पण मग चांगलं जर 100% मार्गदर्शन योग्य असेल तर तुम्ही सांगू शकतात. धन्यवाद. जय जवान जय किसान.